सनातन संस्थेवरती बंदी घाला अशा प्रकारची याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती. या याचिकेच्या वेळेला सनातन संस्थेची बाजू माननीय उच्च न्यायालयामध्ये आमचे अधिवक्ता संजीव पुनाळेकर, वीरेंद्र इचलकरंजीकर, तसेच अधिवक्ता सुभाष झा साहेब, अधिवक्ता अलौकिक पै यांच्यासारख्या मान्यवर अधिवक्त्यांनी सनातन संस्थेची बाजू माननीय उच्च न्यायालयाच्या समोर मांडली. ज्या याचिकाकर्त्यांनी ही याचिका दाखल करण्यात आलेली केली होती त्यांचा हा हेतू अर्थातच सनातन संस्थेची प्रतिमा मलिन करण्याचा होता. ते विशेषतः ज्या सनातन धर्मविरोधी शक्ती आहेत त्यांचाच एक भाग असलेला हा व्यक्ती ही या याचिकेच्या मार्फत सनातन संस्थेवरती बंदीची मागणी करत होता. माननीय उच्च न्यायालयाने ही याचिका मेंटेनेबल नाही, तुम्ही मागे घ्या अन्यथा आम्ही ती फेटाळू अशा प्रकारचे निर्देश दिल्यानंतर या व्यक्तीने ही याचिका मागे घेतलेली आहे. अर्थात हे सगळं षडयंत्र सनातन संस्थेसारख्या एका आध्यात्मिक संस्थेला, जिचे भारतभरामध्ये गावागावांमध्ये धर्मशिक्षण वर्ग सुरू आहेत, ज्या सनातन संस्थेच्या माध्यमातून अध्यात्माचा शास्त्रीय परिभाषेमध्ये प्रचार आणि प्रसार केला जात आहे, जी सनातन संस्था येणाऱ्या पुढच्या पिढीला आपल्या सनातन धर्माचं महत्त्व शास्त्रीय भाषेमध्ये समजावून सांगत आहे आणि लाखो तरुण आज साधनेकडे वळत आहेत, त्या आध्यात्मिक संस्थेला बदनाम करून तिच्याबद्दलची समाजामधली जी भावना आहे की एक आध्यात्मिक संस्था ती पुसून ती एक टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे, ती धर्मविरोधी शक्ती आहे, धर्मांध शक्ती आहे, अशा प्रकारची प्रतिमा निर्माण करण्यासाठीचं एक नॅरेटिव्ह तयार करण्यात या पुरोगामी शक्तींच्या मार्फत येत होतं. अर्थात ही याचिका आज माननीय न्यायालयानेच फटकारल्यामुळे ती मागे घेण्यात आलेली आहे. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाचे आम्ही अत्यंतिक ऋणी आहोत की आम्हाला न्याय मिळालेला आहे. माननीय सरकारने देखील या उच्च न्यायालयाच्या समोर आपली बाजू मांडताना सनातन संस्था ही कोणत्याही प्रकारची दहशतवादी संघटना नाही, अशा प्रकारचे आमच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत हे स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे माननीय सरकारचे देखील आम्ही आभारी आहोत. अर्थात या देशामध्ये ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला विविध धार्मिक संघटनांना देखील अशाच प्रकारच्या संकटांना सामोरं जावं लागलं होतं. अगदी स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी घालण्याची मागणी तत्कालीन काँग्रेसच्या सरकारने केलेली होती. तशीच मागणी सनातन संस्थेच्या बाबतीत तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते RR Patil असू देत, जयंत पाटील असू देत अथवा या काँग्रेसमधले विविध नेते असू देत, ज्या नेत्यांनी पृथ्वीराज चव्हाण असू देत, यांनी सनातन संस्थेच्या बंदीची मागणी वेळोवेळी केली. अर्थात माननीय उच्च न्यायालयाची कालचा आदेश हा या सगळ्यांनाच एक प्रकारची चपराक आहे आणि सनातन संस्था यापूर्वीही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये दैदिप्यमान असं कार्य करत होती, याही पुढे करत राहील. सनातन धर्म कसा जगातला सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि कसा शास्त्रोक्त परिभाषा असलेला धर्म आहे हे जगासमोर आणण्याचं कार्य सनातन संस्था अविरतपणे करत राहील, हेच या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगतो. पुन्हा एकदा माननीय उच्च न्यायालयाचे आणि या प्रसंगी आमच्या बाजूने उभे राहिलेल्या सगळ्याच अधिवक्त्यांचे आणि आम्ही सर्व सनातन संस्थेचे साधक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.